सर्व भारतवासियांना माझा सप्रेम जय भीम. आज आपण भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, बोधिसत्व, महामानव, युगपुरुष, प्रज्ञासूर्य असे अनेक उपाधी असणारे बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांची जयंती संपूर्ण देशभर आज साजरी केली जात आहे. बाबासाहेब हे नाव ऐकलं किंवा उच्चारलं तरी आपल्या शरीरामधून एक अशी ऊर्जा निर्माण होते, अशी एक प्रेरणा निर्माण होते आणि आपलं रक्त सळसळायला लागतं. म्हणजे इतकं विचारांनी आपणाला भारावून टाकणारं व्यक्तिमत्व मला वाटतंय दुसरं कोणतंही असणार नाही. कारण त्यांचे विचार हे प्रत्येक समाजासाठी, त्यांची प्रगती करण्यासाठी मांडलेले आपणाला पाहायला मिळतात. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं शिक्षणावर जे प्रचंड प्रेम होतं, त्यातून ते नेहमी म्हणायचे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कुणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं बाबासाहेबांनी जे काही ज्ञान आत्मसात केलं होतं त्या ज्ञानाच्या आधारे आपल्या देशामध्ये अनेक क्षेत्रामध्ये त्यांच्या विचारावर पायाभरणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे अनेक क्षेत्रामध्ये जी काही आज प्रगती आपल्याला पाहायला मिळते ती प्रगती केवळ त्यांचे विचारच पुढं नेताना, पुढे घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि म्हणून पुन्हा असं सारखं वाटतं की खरंच या देशाला पुन्हा एकदा बाबासाहेबांची गरज आहे. त्यांचे विचार हे आज ते हयात नसले तरी प्रत्येक क्षणी आपणाला बाबासाहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ही एक विचारधारा आहे, ती एक व्यक्ती नसून ते एक विचार आहेत आणि ते विचार इतके समाजापर्यंत पर्क्युलेट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून खरंच गरज भासते की बाबासाहेब पुन्हा एकदा आपणाला हवे आहेत. बाबासाहेब आंबेडकर समजून घेणं म्हणजे आपलं आयुष्य जरी संपलं तरी ते समजून घेणं शक्य होणार नाही. इतकं उत्तुंग असं व्यक्तिमत्व हे आपणाला विचारांच्या माध्यमातून लाभलेलं आपणाला पाहायला मिळतं. बाबासाहेब यांच्याकडे 32 डिग्र्या होत्या आणि जवळजवळ 9 भाषांच्यावर त्यांचं प्रभुत्व होतं आणि जवळजवळ 64 विषयांचे ते मास्टर होते. म्हणजे प्रचंड ज्ञान आत्मसात करणारी व्यक्ती मला वाटतं जगाच्या व्यासपीठावर कुठंही अशी पाहायला मिळणार नाही. लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये जो अभ्यासक्रम 8 वर्षाचा होता ज्या अभ्यासक्रमाला 8 वर्ष लागणार होती, तो अभ्यासक्रम त्यांनी फक्त 2 वर्ष 3 महिन्यामध्येच पूर्ण केला. म्हणजे इतकी प्रचंड विद्वत्ता की 8 वर्षाचा कालावधी आणि तो फक्त 2 वर्षामध्ये पूर्ण करणं. आणि तेवढंच नाही तर त्या स्कूलमधून जी डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी घेतलेली आहे, ही इतकी मौलिक पदवी आहे, PhDच्या नंतरची पुढची पदवी आहे, अशी पदवी घेणारे जगातले एकमेव व्यक्ती ठरलेले आहेत. हे अतिशय महत्त्वाचं या नवीन पिढीनं माहीत करून घेणं आवश्यक असणारं आहे. कारण 2023ला जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाली. या 100 वर्षामध्ये एकाही व्यक्तीनं, आपल्या देशातच नव्हे तर कुठे एका व्यक्तीनं DSc इकॉनॉमिक्समधली पदवी ग्रहण केलेली आपल्याला पाहायला मिळत नाही. ज्ञानाची भूक असणारे आणि ज्ञान आत्मसात करणारे बाबासाहेब खरंच the great आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांच्या सामाजिक आणि राजकीय स्वातंत्र्यासाठी आपण कुठंतरी कमी पडतोय असं ज्यावेळी त्यांना वाटलं, त्यावेळेस त्या मंत्रिपदाचाही त्याग करणारे बाबासाहेब हे खरंच the great आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे त्यांचा एक एक पैलू जर आपण उलगडत गेलो तर आपलं आयुष्य संपून जाऊ शकेल. इतकी मोठी व्यक्ती ही या आपल्याला लाभलेली आहे. एखाद्याला आपण त्यांच्याविषयी शैक्षणिक जीवनपट जर आपण सांगू लागलो तर तो अक्षरशः अंगावर काटे आणणारा, थरारक अशा पद्धतीचा तो असणार आहे आणि वेदनादायी असणारे आहे. आजच्या परिस्थितीमध्ये शिक्षण घेणं फार अवघड जरी नसलं तरी त्या काळामध्ये काय अवस्था होते ते जर आपण वाचलं, ऐकलं तर निश्चितच मनाला इतक्या प्रचंड वेदना होतील. आणि त्यातून हे व्यक्तिमत्व इतकं फुलत गेलं आणि त्यातून आपल्या देशाची जगातील सर्वात श्रेष्ठ अशी भारतीय राज्यघटना त्यांनी आपणाला दिली. त्या घटनेच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर संत तुकाराम असतील, कबीर असतील, गौतम बुद्ध असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील किंवा ज्योतिबा फुले असतील, या सगळ्यांच्या विचारांचा पगडा हा त्या भारतीय राज्यघटनेमध्ये आपणाला पाहायला मिळतो. म्हणजे इतका अभ्यास, म्हणजे ज्यावेळी भारतीय राज्यघटना लिहायची वेळ आली त्याच्या अगोदरच त्यांनी वयाच्या 21व्या वर्षी सर्व धर्मांचा तुलनात्मक अभ्यास केलेलं एक व्यक्तिमत्व हे त्या काळामध्ये होतं. म्हणजे वयाच्या 21व्या वर्षी सर्व धर्मांचा अभ्यास करणं आणि तोही तुलनात्मक करणं म्हणजे खरंच the great doctor Babasaheb Ambedkar. आज निश्चितच त्यांना वंदन करताना मन भरून येतं, कारण ते होते म्हणूनच आज आपण आहोत. आपणाला जे काही स्वातंत्र्य मिळालेलं आहे, जो काही आज माणूस म्हणून जगण्याची संधी आपणाला दिलेली आहे, ती केवळ आणि केवळ या महामानवामुळंच आहे. त्यामुळं अशा महामानवाला त्रिवार अभिवादन. जय भीम, जय संविधान.